अभंगावर बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा. भूमी पावन क्षेत्र आपलं बनसारोळा नावाचं गाव आणि या गावामध्ये श्री संत सावता महाराज यांच्या मूर्ती स्थापनेनिमित्त चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष 16वे. आणि या सप्ताहामधील खऱ्या अर्थानं माझी सेवा ही परवा होती, पण काही अडचणीमुळं आजचे कीर्तनकार हे माझ्याच ठिकाणी येणार आहेत. म्हणजे काय त्याला म्हणतात आपण, खांदा बदली, बदली कामगार. आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि इथं गेल्या वर्षी कथा करण्याचा योग होता, पण यावर्षी कीर्तनाचा योग आहे, काही हरकत नाही. गेल्या वर्षी तुम्ही माझी कथा ऐकली, गावकऱ्यांना आग्रह केला, म्हणे ताई एक कीर्तनाची सेवा द्यावी लागते. म्हणलं ठीक आहे, म्हणून इथं तुमच्या समोर परत येण्याचा योग आला. सर्व सप्ताह कमिटी, सर्व ग्रामस्थांचे मी मनातून धन्यवाद व्यक्त करते. आणि आज या ठिकाणी अभंग मी असा निवडलाय की उजळले भाग्य आता. खरंच भाग्य उजळला, कारण अशी मंडळी गायला असल्यानंतर डाकणे महाराज असतील, अशोक महाराज असतील, अशी मंडळी गायलात म्हणजे माझं भाग्य उजळलं आणि चिंता वारली. म्हणजे ताईसारख्या गायिका माझ्या कीर्तनाला आहेत. ताईंचं फक्त गाणं मी युट्यूबला ऐकलं होतं, आपली अशी प्रत्यक्ष ओळख नव्हती, पण आज योग आला चांगलाच. टाळी वाजवा एकदा सगळ्यांसाठी. बघा, स्वयंपाक करणारी सुगरण असावी, वाढणारा हा उदार असावा आणि खाणाऱ्याला कशासोबत काय खावं याची अक्कल असावी. बरोबर आहे ना? तसं कीर्तनकाराला काय बोलावं इथं व्यासपीठावर उभं राहिलं याचं भान असलं पाहिजे. काही तर काही गाणे म्हणून चालतात का? हा, संतांच्या रचनेशिवाय इतर काही म्हणू नये असा दंडक आहे. जय हरी महाराज. आज कीर्तनाला मुख्य उपस्थिती आपल्याच गावचं वैभव, आपल्याच गावचं रत्न हरिभक्त परायण, आमच्या जोडीवरती नितांत प्रेम करणारे समाधान महाराज गोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. हे बघा, गावातल्याच महाराजांसाठी टाळी पडणं हा त्यांचा फार मोठा गौरव आहे. म्हणजे गावामध्ये वजन टिकवणं हे फार गरजेचं आहे. बाहेर तर कोणी वजन देईल कोणाला, पण गावात वजन टिकवता आलं पाहिजे. आज महाराजही कीर्तनासाठी उपस्थित आहेत आणि महाराजांसमोर काय बोलावं, कारण अशा ज्ञानी माणसासमोर बोलणं थोडं जड जातं बरं का. त्यांनाही मनापासून धन्यवाद दे. आणि सुंदर अशी ज्यांची तुम्ही चाल ऐकली, आता त्यांना पदव्या कोणत्या कोणत्या देवात मलाच प्रश्न पडलाय. आदरणीय हरिभक्त परायण संगीत विशारद संगीत अलंकार, अगदी ज्यांचा आवाज गोड आहे, लेडीजच्या पाठीमागं म्हणणं तितकं सोपं नाही. आमचे अभिमन्यू महाराज डाकणे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी.
आणि उत्कृष्ट अशी चाल ज्यांनी गायली, माझ्या भगिनी हरिभक्ती परायण भजन सम्राट लेखाताई कल्याणकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. बघा, पदव्या कोणालाही दिल्या जात नाहीत हा. उगाच एखाद्याला म्हणायचं वा वा काय आवाज आहे पंडित भीमसेन जोशी सारखा, पण त्यांचे स्वर तरी जुळले पाहिजे ना कमीत कमी. म्हणून कोणालाही कोणाचंही वर्णन केलं जात नाही. अगदी आज इथे एकाचढ एक आहेत हा. तसे दुसऱ्या माईक वरती जे आहेत हरिभक्ती परायण संगीत विशारद संगीत अलंकार अशोक महाराज यांनाही मनापासून धन्यवाद आहे. तसेच हरिभक्त परायण चेहरे सगळ्यांचे ओळखीचे आहेत, पण काय होतं नाव विसरतात. हरिभक्त परायण रामेश्वर महाराज आहेत, तसेच वैभव महाराज आहेत, माऊली महाराज आहेत. हे बघा, आता सर्वांचं क्षमा मागते मी, एका वाक्यातच नाव घेते. सोबदार बाबापासून ते इकडं पार विनेकरी, आमच्या कलियुगातील संत जनाबाई मीराबाई, सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईल. आणि गोड अशी ज्यांची सिस्टम आहे गुरुदेव साऊंड बनसारोळा, एकदा सिस्टम साठी टाळी. आणि उत्कृष्ट अशी पकवाजाची जे साथ करतायत माझ्या आत्याचाच मुलगा हरिभक्त परायण आमचे चैतन दादा उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. तसेच दुसरीकडून जे पकवाजाची उत्कृष्ट साथ करतात हरिभक्त परायण विश्वजित महाराज यांनाही धन्यवाद. आणि समोर जे युट्यूब चॅनल आपल्यासाठी इथं शूटिंग करत आहे, काय नाव आहे चॅनलचं? आनंद कीर्तनाचा युट्यूब चॅनल. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी शूटिंगसाठी आहे दादांनाही मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही कीर्तन श्रवणासाठी आलेले सर्व श्रोतेजन माता माऊल्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक आणि सेवेला सुरुवात. सॉरी, असं होतं बरं का. तुम्ही ज्यांच्या मुखातून श्रीमद भागवत कथा श्रवण करत आहात, नाही नाही नाही, ज्यांच्या मुखातून आपण श्रीमद भागवत कथा श्रवण करत आहात, श्रीमद भागवत कथा प्रवक्त्या हरिभक्त परायण आशाताई महाराज राऊत दिवसभर कथा करून ताई कीर्तनात उपस्थित आहेत. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. ताईंनाही मनापासून धन्यवाद. आणि मला इतर घेऊन येण्याचं काम ज्यांनी केलं, माझे पती माझ्या सोबत आहेत आदरणीय कोरडे महाराज, सर्वांच्या चरणावरती पुनश्च नतमस्तक होते आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल. अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संत भेटीच्या भाग्याचा अनुभव सांगतात की उजळले भाग्य आता आणि अवघी चिंता वारली. तुकोबाराय म्हणतात माझं परमार्थिक भाग्य आता उजळलं आणि माझ्या जीवनामध्ये जी चिंता होती ना ती चिंता तर राहिली नाही. कशामुळे घडलं हे सगळं? तर संत दर्शनी हा लाभ आणि पद्मनाभ जोडला. संतांच्या दर्शनामुळे माझ्या जीवनामध्ये मला एक लाभ प्राप्त झाला. कोणता लाभ? तर तो पद्मनाभ परमात्मा मी जोडला, प्राप्त केला. पुढे काही साधकांनी विचारलं, तुकोबाराय तो जोडलेला परमात्मा तुम्ही कुठे ठेवला?
त्यावर तुकोबाराय सांगतात की तो परमात्मा मी माझ्या हृदयामध्ये ठेवला. संपुष्ट हे हृदय पेटी करोनी पोटी साठव. पुढे विचारलं, महाराज ठीक आहे, तुम्ही तो परमात्मा हृदयात साठवला, पण कुठून आणून साठवला? त्यावर तुकाराम महाराज म्हणतात, तो आम्ही कुठूनच आणला नाही, तो आम्हाला मुळातच प्राप्त आहे. पण अज्ञानामुळे आम्ही त्या भगवंताला ओळखू शकलो नाही. संतांच्या चरणावर भाव ठेवला आणि माझ्या हृदयात असलेला परमात्मा मला सापडला. हा अभंगाचा सरळ सरळ भाव. विठ्ठल विठ्ठल. बघा, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दोन दिवस हे अत्यंत महत्वाचे असतात. कोणते? एक आहे जन्माचा दिवस आणि दुसरा आहे मरणाचा दिवस. जन्माच्या दिवसाला महत्व असतं म्हणून आपण वाढदिवस करतो आणि मरणाच्याही दिवसाला महत्व आहे म्हणून काय करतो? वर्ष श्राद्ध करत असतो. तसं जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये येण्याचाही दिवस आहे आणि जाण्याचाही दिवस आहे. वसंत पंचमी हा तुकोबारायांच्या येण्याचा दिवस आणि संत तुकाराम बीज हा त्यांच्या जाण्याचा दिवस आहे. पण तुकोबाराय म्हणतात की या दोन दिवसापेक्षा मी एका तिसऱ्या दिवसाला जास्त महत्व देतो. कोणता दिवस आहे तो? माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. माघ महिन्यातील शुद्ध दशमीचा गुरुवार हा माझ्या जीवनातला अत्यंत महत्वाचा दिवस आहे, असं तुकोबाराय सांगतात. काय घडलं होतं त्या दिवशी? हा, माघ महिन्यातील दशमीच्या गुरुवारी काय घडलं होतं तुकोबारायांच्या जीवनामध्ये? लॉटरी लागली होती का? तुकोबाराय म्हणतात, माझ्या स्वप्नामध्ये माझे सद्गुरू आले. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. बाबाजी नाव सांगितलं आणि रामकृष्ण हरीचा मंत्र दिला. मला सांगा, रामकृष्ण हरी हे म्हणायला सोपं आहे का अवघड आहे हो महिला मंडळी? हा, तुम्ही अशा बोलते वा थोड्या. सोपं आहे का अवघड आहे? सोपं आहे, पण अवघड सुद्धा आहे. अगोदर सोपं का हे सांगते, नंतर अवघड कशामुळे हे सांगते. बघा, सोपं कशामुळे? सोपं याच्यामुळे की देवाचं नाव घेण्यासाठी काळ वेळाचं बंधन.
काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. काळ वेळाचं बंधन नाही नाव घ्यायला. बघा, भजन करायला तुम्हाला काहीही करताना दळिता कांडिता तुझ गाईन रे अनंता, बरोबर आहे ना? म्हणून सोपं आहे. आणि अवघड कशामुळे हो महिला मंडळी? अवघड काय? कारण ते कोणाच्याही तोंडाला येत नाही म्हणून अवघड आहे हा. कारण भगवंताचं नाव हे पुण्यवानाच्याच मुखाला येतं, कोणाच्याही नाही. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा त्या विठ्ठले कृपा केली. किंवा आणखी पुढे जाऊन सांगायचं झालं, पूर्व पुण्य ज्यांची असेल पुण्याई, पूर्व पुण्य ज्यांची असेल पुण्याई.
पूर्व पुण्य ज्यांची असेल पुण्याई, तोची मुखी गाई रामनाम. म्हणून देवाचं नाव घ्यायला अवघड आहे. काही काही माणसाच्या गौऱ्या मसन वाटत जातात, पण देवाचं नाव तोंडाला येत नाही, म्हणून अवघड आहे. आणि रामकृष्ण हरी हे नाव काय करतात? राम नाव हे माणसाला रममाण करणार आहे परमार्थामध्ये, आणि कृष्ण नाव या भवसागरामध्ये बुडालेल्या जीवाला तारण्याचं काम करतं. कारण कृष्ण नावाच्या ककाराच्या खाली जो रकार आहे ना, तो असा आकड्याप्रमाणे. बघा, पूर्वीच्या काळामध्ये जर विहिरीत काही वस्तू पडल्या तर त्या गळानं काढायचे, गळानं, बरोबर आहे ना? त्या गळाला असे आकडे असायचे भरपूर. तसं कृष्ण नावाच्या ककाराचा जो रकार आहे तो भवसागरामध्ये बुडालेल्या जीवाला तारण्याचं काम करतो. म्हणून राम आणि कृष्ण हे दोन नावं साजिरी सांगितली. राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मराकार. तुकोबाराय म्हणतात, माझ्या सद्गुरूंनी मला रामकृष्ण हरीचा मंत्र दिला आणि पुढे काय मागितलं? भोजना मागती तूप पावसेरा, पावसेरा, भोजना मागती तूप पावशरण, पडला विसर स्वप्ना माझी. आता तुम्ही म्हणताल पावशर तूप कशाला मागितलं? संसारातल्या वस्तू मागितल्या कशाला, बरोबर आहे ना? कारण संत कधी संसारातलं मागतच नाही. कारण संतांना संसारिक विषयाकडे पाहिलं ना तरी किळस येते, किळस. हा, आता मी जास्त रंगून तुम्हाला सांगणार नाही, दृष्टांत सगळ्यांना माहित आहे. एक नवीनच जावई सासरवाडीला आला. सासूबाईनं पाहिलं जावई बापू आले, घरचं दूध दुभतं होतं, भलं मोठं पातेलं त्या चुलीवर ठेवलं. कशासाठी? बासुंदी करायला. आता बासुंदी म्हणलं की लक्षात आलं तुमच्या, बासुंदी करण्यासाठी पातेलं ठेवलं आणि बासुंदी आता बनली, त्यात माल मसाला टाकला ना, आता ती चुलीवरून उतरवणार, एवढ्यामध्ये सासूच्या नाकाला त्या धुरामुळे पाणी आलेलं होतं. आणि ते पातेलं उतरत असताना नेमकं सासूबाईला शिंक आली आणि पडू नाही ते खिरीत त्या बासुंदीमध्ये पडलं. मला सांगा, बाकीच्या बसलेल्या मंडळीनं चार चार वाट्या बासुंदी खाल्ली, पण जावयानं खाल्ली का? अजिबात नाही. त्या बासुंदीकडे पाहिलं ना तरी जावयाला किळस यायची, कारण ते जावयानं पाहिलेलं होतं ना. जावयाला त्या बासुंदीकडे पाहिलं तरी किळस यायची. अगदी त्याप्रमाणे संसारिक विषयाकडे पाहिलं तरी संतांना किळस येते. मग संतांचा विषय कोणता?
असं समेवर प्रमाण.